जय श्रीराम. माझ्या सर्वदर्शनाय या चॅनलमधील माझ्या परिवारातील सदस्यांना, कुटुंबियांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी अंतर्बाह्य सुंदर देखणी किंवा देखणा आहे. आयुष्याने दिलेल्या सर्वोत्तम गोष्टींसाठी मी पात्र आहे. मी अंतर्बाह्य सुंदर देखणी किंवा देखणा आहे आणि आयुष्याने दिलेल्या संपूर्ण सगळ्या सर्वोत्तम गोष्टींसाठी मी पात्र आहे. खूप छान वाक्य आहे. प्रत्येक व्यक्ती ही दिसायला कशी आहे, दिसणं जास्त महत्त्वाचं नाही आहे माझ्या दृष्टिकोनातून. प्रत्येकाचा पाहण्याचा, विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. माणूस अंतर्बाह्य ज्या वेळेस सुंदर असतं, अप्रतिम असतं, देखणं असतं, त्यावेळेस त्याचं बाह्य रूप हे जास्त प्रगल्भ दिसतं, तेजस्वी दिसतं, टवटवीत दिसतं. ज्यावेळेस त्याचं अंतरंगसुद्धा तसं सप्तरंगांनी, इंद्रधनुष्याच्या रंगांनी खुललेलं असतं. आणि ज्यावेळेस ते व्यक्तिमत्व असं असतं त्यावेळेस त्याच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्ट चांगली सकारात्मक गोष्ट, त्याच्या आयुष्यात येणाऱ्या नवीन संधी, चांगले लोक, नातेवाईक, मित्रमंडळी, काम, त्याचं यश, विपुलता, समृद्धी, या प्रत्येक सकारात्मक विपुलता आणणाऱ्या, समृद्धी आणणाऱ्या सर्वोत्तम गोष्टींसाठी मी पात्र आहे, मी योग्य आहे, मी तयार आहे त्या सगळ्या गोष्टी मी ग्रहण करण्यासाठी. थोडक्यात ज्या अशा छान सर्वोत्तम गोष्टी आहेत त्या ग्रहण करण्यासाठी मी योग्य आहे, मी तयार आहे, मी पात्र आहे, मी अंतर्बाह्य सुंदर आहे, देखणी आहे किंवा देखणा आहे. अतिशय सुंदर वाक्य. माझ्या प्रत्येक व्हिडिओजमधून, प्रत्येक माझ्या विचारांमधून मी सकारात्मक ऊर्जा देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. ती तुम्ही ग्रहण करत असाल तर माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.